इचलकरंजी महापालिकेच्या एसटीपी प्रकल्पाच्या चेंबरमधून मैलायुक्त सांडपाणी बाहेर, सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांची शासनाकडे तक्रार. इचलकरंजी महापालिकेच्या एसटीपी प्रकल्पाच्या चेंबरमधून मैलायुक्त सांडपाणी बाहेर सोडण्यात येत आहे. सदर गंभीर प्रकरणाची तक्रार सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांनी शासनाकडे केली आहे. या बेजबाबदार कृत्यासाठी मक्तेदारासह महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा नोंद करावा, तसेच महापालिकेची बँक गॅरंटी जप्त करावी असे तक्रारीत म्हटलं आहे.
वारंवार एस टी पी प्रकल्पाचा संपवेलमधून मैलायुक्त सांडपाणी काळ्या ओढ्यामध्ये सोडलं जातं. हे सांडपाणी पंचगंगा नदीत मिसळतं. याबाबत सातत्याने तक्रारी केल्या आहेत, मात्र त्याबाबत कोणत्याच उपाययोजना केलेल्या नाहीत. एस टी पी प्रकल्प सतत बंद असतो. मैलायुक्त सांडपाण्यावर निर्जंतुकीकरणाची प्रक्रिया केली जात नाही. त्यामुळे नागरिकांना विविध आजारांना सामोरं जावं लागतं. मैलायुक्त सांडपाणी व प्रक्रिया केलेल्या पाण्याची शास्त्रीय तपासणी करण्यासाठी कोणतीच यंत्रणा उपलब्ध नाही. पाण्याच्या नियमित चाचण्या प्रयोगशाळेत केल्या जात नाहीत, असे हत्तीकर यांनी तक्रारीत नमूद केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.